स्वामी की जय.
कानडगाव हे स्थान जुन्या ओसाड कानडगावामध्ये उत्तराभिमुख त्रिपुरुषाच्या त्रिपुरुषाच्या देवळात आहे. चौक नमस्कारी आहे. देवळात प्रवेश केल्यावर उजव्या हाताला देवळाच्या वायव्य कोपऱ्यात ओटा आहे.
तुम्ही सांगा.
त्या ती स्थानाची जागा आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आपल्या परिभ्रमणाच्या पूर्वार्ध काळात भालगाव थांबा भालगावाहून कानडगावला आले.
सर्वज्ञ श्री सर्वज्ञ श्री
भालगावहून कानडगावला आले. त्यांचे या ठिकाणी एक रात्र वास्तव्य होते.
एक रात्र.
हम्म, बस.
हे वाडा कोणाचा आहे? म्हणजे जुनं काय काय येतं
महानुभाव भक्त परिषद लातूर तर्फे ही पदयात्रा आज कानडगाव या ठिकाणी पोहोचलेली आहे.
हम्म, हा
नेवरगावून ही पदयात्रा निघाली आणि आता यावेळेस कानडगाव या गावी पोहोचली. कानडगावला स्वामींचा या ठिकाणी वसतिस्थान आहे. एक दिवसाचा मुक्काम आहे. इथला हा चौक नमस्कारी आहे, पायऱ्या नमस्कारी आहे. हे पुरातन मंदिर आहे. या पुरातन मंदिराचे जतन सर्वात पहिले महानुभाव पंथांनी या ठिकाणी केलेले हे विशेष आहे आणि म्हणून हे महत्त्वाचं स्थान या ठिकाणी आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर दादवाडीचे बाबा, या बाबांचा जे भिक्षुक आहेत ते देवदत्त आश्रम या ठिकाणी आहे. देवदत्त आश्रम मातले भिक्षुक सर्व संत आलेल्या स्वागत करतात आणि आलेल्यांची व्यवस्था करत असतात. असं हे अत्यंत सुंदर आणि रमणीय स्थान त्रिपुरुषाचा मठ, त्रिपुरुषाच्या मठातले हे चौकाचं स्थान आहे.
हम्म मठात स्थान आहे. त्रिपुरुष म्हणजे ब्रह्मा विष्णू महादेवाचे.
त्रिपुरुष म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश या तिन्हीचं हे मंदिर होतं. या मंदिरात स्वामी आल्यानंतर चौकात आसन झालं आणि याच ठिकाणी एका दिवसाचा मुक्काम आहे. अशी ही सर्वज्ञांची या ठिकाणी लीळा आहे. बाकी इथून मग स्वामी ममदापूर ममदापूरला गेलेले आहेत आणि ही पदयात्रा थोड्याच वेळात ममदापूरला जाणार आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
चक्रधर स्वामी की जय. भालगाव.
तर हे स्वामीच्या चरणांकित स्थान, हे पूर्ण पायऱ्या आणि हे ओटा पूर्ण दर्शनिक आहे. माझा तर आता बाया गेला वाटतं झाला जमा.
इकडून उतरू का? इकडून उतरायला आहे का? नका, इकडून या, उतरू ना.
म्हणजे तिन्ही देवता इथं आलेले आहेत, याचा अर्थ विष्णू, महेश आणि ब्रह्म त्या तिन्ही देवताचा जर विचार केला तर ह्या मंदिराचा निर्मिती लिळा चरित्रामध्ये, कारण फक्त चक्रधर स्वामी आलेले आहेत आणि हे त्याच्या अगोदरच आहे, म्हणजे कोणत्या युगामध्ये असं तुम्ही विचार करा. एवढी सोपी गोष्ट नाही की याचा इतिहास पूर्ण काढला जाईल, कारण तिन्ही देवता जर इथं आलेले असेल तर हा केव्हा बांधलेला आहे याचा पुरावा नेमकं माझ्याकडे नाही किंवा सापडत नाही आहे.
काय तेवढं गडबड आहे?
मध्ये दाखव.